आज दिनांक 5 रोजी 4 वाजता उपजिल्हा रुग्णालय रोहा या ठिकाणी डायलिसिसचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत ही सेवा या ठिकाणी लोकांना आज अर्पित करण्यात या ठिकाणी येणार आहे. गेल्या कित्येक दिवस, कित्येक महिने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली चालणारं या राज्यातील कामकाज, यामध्ये अनेक लोकोपयोगी सुविधा या ठिकाणी लोकांना देण्याचा जो प्रघात चालू आहे, त्यातली एक घटना म्हणून ह्या घटनेकडे आपण अत्यंत अभिमानानं आणि आनंदानं बघणं या ठिकाणी आवश्यक आहे. इथे या सोहळ्याकरता छापलेल्या निमंत्रण पत्रिका यामध्ये मात्र आरोग्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री, जिल्ह्यातील इतर आमदार, खासदार, तालुक्यातील आमदार, खासदार यांचं कोणाचंही नाव या ठिकाणी न टाकता केवळ आपण आणि आपण आणि आपल्याच घरातले आपण अशा पद्धतीनं जी नाव टाकण्याची जो प्रघात या तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष सुरू आहे, त्या प्रघाताशी अत्यंत प्रामाणिक राहत आजही त्याच पद्धतीनं पत्रिका या ठिकाणी छापण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये सुधारणा होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि एक गोष्ट निश्चित आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सरकार या ठिकाणी आपलं काम करत आहे, चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. डायलिसिसच्या ची जी सोय या ठिकाणी आता दिवसेंदिवस रुग्णांना अत्यंत आवश्यक या ठिकाणी होतीये आणि म्हणून ही जी सेवा या ठिकाणी देण्याचं जे ठरवलेलं आहे, या सेवेला इथे मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आरोग्यविषयक अशा अनेक सेवा या देशाचे असलेले पंतप्रधान माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या सर्व जनतेला या ठिकाणी मिळत राहोत आणि जनतेचं आयुष्य सुकर होत अशा पद्धतीच्या अपेक्षा या ठिकाणी आणि शुभेच्छा इथे देतो आणि थांबतो.